नमस्कार मैत्रिणींनो, तर सकाळच्या घाई गडबडीत काय बनवावं जर तुम्हाला सुचत नसेल तर नक्की अशा पद्धतीचा नाश्ता तुम्ही नक्की एकदा बनवून पहा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी आवडीचा होऊन जाईल. अगदी रोज रोज तुम्हाला असा हा नाश्ता जो आहे तो बनवायला लावतील. तर इथे 2 वाटी पोहे जे आहेत ते इथे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत आणि 10 ते 15 मिनिटांसाठी इथे बाजूला ठेवून दिलेले आहेत. त्यानंतर इथे आपण मिक्सरला पोहे जे आहेत ते बारीक असे वाटून घेतलेले आहेत. जास्तही बारीक नाही करायचे, अगदी आपल्याला व्यवस्थित असा गोळा बनवता येईल अशा पद्धतीने पोहे जे आहेत ते मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे आपण स्मॅश केलेले 2 बटाटे घेतलेले आहेत उकडून आणि ते स्मॅश करून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे आपण कांदा आहे तो लहान आकारामध्ये कापून घेतलेला आहे. तर इथे व्हेजिटेबल्स तुमच्याकडे जे असतील ते तुम्ही टाकू शकता, जसे की कॉर्न किंवा गाजर किंवा तुम्ही यामध्ये मटारसुद्धा टाकू शकता. तर इथे मी फक्त सिमला मिरची टाकलेली आहे. तुमच्याकडे जे व्हेजिटेबल्स जे असतील ते तुम्ही इथे टाकू शकता. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे, चिली फ्लेक्स टाकलेला आहे. तुम्ही त्या जागी हिरवी मिरचीसुद्धा टाकू शकता. त्यानंतर इथे चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि नाश्ता आपला चटपटीत होण्यासाठी इथे आपण चाट मसालासुद्धा यामध्ये आपण टाकून घेतलेला आहे. तुमच्याकडे आमचूर पावडर असेल तर ते सुद्धा तुम्ही टाकले तरी काही हरकत नाही. त्यानंतर इथे आपण हे जे आपण सर्व साहित्य जे आहे चांगलं असं एकजीव करून घेणार आहोत. या मिश्रणाचं जे आहे गोळा तयार करून घेणार आहोत. तर इथे सर्व जे साहित्य आहे ते एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे पोहे जे आहेत ते भिजवलेले असल्यामुळे मिश्रण जे आहे ते एकजीव करण्यासाठी थोडासा वेळ लागतो, कारण पोह्याचा जो असतो तो अगदी घट्ट असा गोळा झालेला असतो, त्यामुळे एकजीव करताना थोडासा वेळ लागतो. तर इथे थोडासा हाताचा प्रेशर देऊन इथे आपण पोहे जे आहेत ते सर्व मिश्रणामध्ये एकजीव करून घेणार आहोत. तर इथे बटाटा जो आहे तो सुद्धा आपण मिक्सरलाच इथे फिरवून घेतलेला होता. तर इथे मिश्रणाचा आपण चांगला असा गोळा तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे आपण कॉर्नफ्लॉवरची स्लरी इथे तयार करून घेतलेली आहे. त्यामध्ये आपण मीठ टाकून घेतलेलं आहे चवीनुसार. तर इथे आपण पोह्यांचं जे मिश्रण होतं ते आता आपण गोळा जो इथे तयार करून घेतलेला होता ते आता आपण इथे असं थापून घेणार आहोत. तर इथे तुम्ही कोणत्याही शेपमध्ये जे आहे इथे या पदार्थाला जे आहे ते शेप देऊ शकता तुम्ही. तर इथे मी इथे त्रिकोणी आकारामध्ये जसं की सामोसा आपला असतो त्या आकारामध्ये इथे आपण सामोस्याचा आपण शेप देऊन घेणार आहोत. तर इथे हाताने अगदी जास्त जाडही नाही इथे थापायचा आणि पातळही नाही थापायचा, अगदी मीडियम असे हे जे आहे सामोसे ते इथे आपण तयार करून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे कटलेटचा सुद्धा अगदी गोलाकार आकारसुद्धा देऊ शकता, अगदी टिक्की सारखेसुद्धा तुम्ही इथे बनवू शकता.
तर इथे आपण मिश्रणाचा जे गोळा आहे ते असं पातळ असं थापून घेतलेलं आहे. तर सर्व बाजूने जे आहे व्यवस्थित असं कुठेही जाड नाही आणि पातळ नाही, अगदी सर्व बाजूने सेम आकारामध्ये थापून घ्यायचं आहे. तर इथे आता चाकूने आपण कट करून घेणार आहोत. तर इथे मी उभे आणि आडव्या पद्धतीने कापून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे आपण पुन्हा एकदा जे आपण चौकोनी भाग 4 केलेले आहेत, त्यानंतर ते आपण पुन्हा एकदा मधून कट करून घेणार आहोत, जेणेकरून व्यवस्थित असे आपल्याला फ्राय करता येतील. अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत. तर इथे आपले सामोसे जे आहे सामोसेचा शेप आपण दिलेला आहे. तर इथे आपले तयार झालेले आहे ते आपले सामोसे किंवा कटलेटही तुम्ही बोलू शकता किंवा अगदी सँडविच किंवा पॅटीससुद्धा तुम्ही बोलू शकता. तुम्हाला जे नाव या पदार्थाला द्यायचं असेल ते तुम्ही देऊ शकता, परंतु चवीला अगदी अप्रतिम असे हे सँडविच जे आहेत ते तुम्ही नक्कीच एकदा ट्राय करा. खूपच छान लागतात. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडीचा हा नाश्ता बनून जाईल. तर एकदा नक्की तुम्ही अशा पद्धतीचा नाश्ता जो आहे बनवून पहा. अतिशय हेल्दी असा हा पदार्थ आहे, नाश्ता आहे. सकाळच्या घाई गडबडीत झटपट असा हा बनेल नाश्ता. तर नक्कीच तुम्ही बनवून पहा. अगदी कमी साहित्यात असा हा नाश्ता जो आहे ते तयार झालेला आहे. तर रोज रोज पोहे खाऊनसुद्धा खूप कंटाळा येतो. तर हेल्दी जर का तुम्हाला अशा पद्धतीचं काही बनवायचं असेल पोह्यांपासून किंवा अजून काही जे तुम्हाला व्हेजिटेबल्स तुम्हाला टाकायचे असतील ते सुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता आणि हेल्दी असा हा नाश्त्याचा प्रकार तुम्ही नक्की बनवू शकता. अगदी झटपट असा हा नाश्त्याचा प्रकार जो आहे तुम्ही पाहू शकता, अगदी क्रिस्पी असा झालेला आहे. वरून अगदी कुरकुरीत असे हे सँडविच जे आहे ते तयार झालेले आहेत. तुम्ही इथे पाहू शकता, अगदी कमी तेलामध्ये इथे आपण शॅलो फ्राय करून घेतलेले आहेत. तर फ्राय करायला सुद्धा जास्त असा वेळ लागत नाही, अगदी झटपट असे हे सँडविच जे आहेत ते तयार होतात. तर तुम्ही इथे पाहू शकता, अगदी क्रिस्पी कुरकुरीत असा हा आपला सकाळचा ब्रेकफास्ट जो आहे ते तयार झालेला आहे. तर तुम्ही सुद्धा बनवून पहा. बाय.